विचारों को देखते चलिए। की स्थिति में
सब आंखों पर है. अब दोहराते रहे, आंखें बंद ही रहेगी. शरीर को और मन को अंतर्मुखी करते हुए अनुलोम विलोम प्राणायाम को दोहराते रहे.
आवृत्ति पूरी होने पर सामान्य श्वासों के साथ विश्राम करें और अपने मानसिक अवलोकन करें.
शरीर को सबसे अधिक लाभ प्राणायाम से होता है. दाएं से लेना है, बाएं से छोड़ना है और बाएं से लेकर दाएं से छोड़.
किशोर सुतळे सरांचं आगमन झालेलं आहे. किशोर सरां सुतळे सरांचं स्वागत मी आपले भाऊ सुरळकर जे आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचं स्वागत करावं.
भ्रामरी प्राणायाम. भ्रामरी यानी भ्रमर यानी भंवरे, इसलिए इसे भ्रामरी प्राणायाम कहते हैं. दोनों नासारंध्र से धीरे धीरे गहरा भरे. भंवर जैसे गुंजन करते हुए नासिका द्वारा बनाते हुए आंखों पर रखे. अंदर ही अंदर आंखें खोले बंद करे, खोले बंद करे.
धन्यवाद मॅडम.
मन ही मन अजपा जप करे. किस नासिका से?
धन्यवाद सर. दोन मिनिट बसायचं आहे. पावणे सातच झालेले आहेत. सातच्या शाळेलाही तुम्ही रीच होण्यासाठी तुम्ही पाच मिनिट देऊ शकता. दोहराइए, पांच बार इस क्रिया को दोहराना है. मन को और मस्तिष्क को शांत करते जाना है.
लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी दोन हजार चौदा मध्ये जाहीर केलं की जी भारतीय संस्कृती म्हणजेच जे ऋषी मुनी यांनी योगाच्या माध्यमातून स्वास्थ्य चांगलं ठेवण्याचा जो परंपरा होती, ती त्यांनी एकवीस जून हा जागतिक योगा दिवस म्हणून सगळ्यांनी साजरा करावा असं त्यांनी जाहीर केलं होतं. आणि आज अकरा वर्ष झाली, सगळ्या देशभरामध्ये लाखो लोक आज हा योगा दिवस साजरा करतात. आणि आज या योगा दिवशी एन आरच्या या बॉटनिकल गार्डन मध्ये अनेक ज्येष्ठ नागरिक, युवक हे सगळे या योगा दिनाच्या कार्यक्रमात उपस्थित राहिले. मी त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि योगा दिनाच्या सर्व योगा शिक्षकांना, ज्यांनी हे उपक्रम आज शहरामध्ये यायचा संकल्प केला, त्याबद्दल त्यांचेही आभार मानतो, त्यांनाही शुभेच्छा देतो आणि सगळ्यांनी ज्यांनी यामध्ये सहभाग घेतला त्यांच्या सगळ्यांचा धन्यवाद.